Shalaka व्लॉगच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही निघालो आहोत आमच्या येथील स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी, तर व्हिडिओला पूर्ण पहा. तर इथे आम्ही पोचलो आहोत स्वामींच्या मठामध्ये आणि हे आहे औदुंबराचं झाड. त्याला प्रदक्षिणा घालून नंतर आम्ही आतमध्ये प्रवेश करणार. इथे पारायणासाठी जे लोक बसतात त्यांच्यासाठी सोय केलेली आहे.
श्रीकण्ठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामारये नमः. ॐ अन्धकारसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः.
इथे मठामध्ये सर्व मराठी सणांचं असं डेकोरेशन केलेलं आहे. तर सर्वात पहिला आपण गुढीपाडवा पाहिला आहे, त्याच्यानंतर आहे स्वामी जयंतीचं, मग आहे दीप अमावास्याचं डेकोरेशन, मग आहे वटपौर्णिमा. खूपच छान हे डेकोरेशन केलेलं आहे. इथे नागपंचमीचं तुम्ही पाहू शकता. परत ह्याच्यानंतर आपला सण येतो गोकुळाष्टमी, मग आहे आपलं बैलपोळा आणि बैलपोळानंतर येते हरतालिका आणि ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो ती म्हणजे गणेश चतुर्थी. तर ती येत असते आपली मराठी सणांमध्ये, तर त्याचंही छान असं डेकोरेशन केलं आहे. मग गौरी सणाचं आहे, मग येतो नवरात्र, तर नवरात्राची घटस्थापना केलेल्याचं डेकोरेशन आहे इथे. तर असे छान मांडणी केलेली आहे इथे सणांची. कोजागिरी पौर्णिमेचं आहे मांडणी केलेली. कोजागिरी पौर्णिमेनंतर आपली दिवाळीची सुरुवात होते, तर इथे लक्ष्मीपूजनाचं इथे डेकोरेशन केलेलं आहे. पुढे आहे मार्गशीर्ष महिन्याचं, मकर संक्रांतीचं आणि तुळशीची लग्न आणि सर्वात शेवटी म्हणजे होळी सण.
धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. मृदुंग टाळ घोष भक्त दिगंबरा दिगंबरा श्री पितले महाराज दिगंबरा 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 श्री पितले महाराज दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्री मोरे दादा दिगंबरा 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 श्री मोरे दादा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तुला पण बांधायचं आई? इथे आम्ही हातामध्ये यज्ञ धागा जो असतो तो बांधून घेत आहोत.
श्री गुरु श्री ब्रह्मा विष्णू महेशासी ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण स्वागलात वत्सलाचल शंख पद्म करी जाण वैजयंती वसन जगत्पती काशिकापुराधिनाथ काल भैरव भजवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्र पुण्यवर्धनं शोकमोह दैन्य लोभ कोप तापनाशनं ये प्रयान्ति काल.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामी.
तर इथे आमचं स्वामींची पूजा, त्यांची आरती आणि प्रदक्षिणा वगैरे सर्व करून झालेलं आहे. खूप छान असं दर्शनसुद्धा मिळालं आणि आता आम्ही निघत आहोत इथून. अमिषा आणि आत्ते पण आमच्याबरोबर नंतर आली. तर इथे आता प्रसाद वाटला जात आहे आम्ही निघताना, तर तो प्रसाद घेणार आणि पुढे आम्ही जाणार आहोत माझ्या मम्मीच्या मैत्रिणीकडे. तुम्हाला पण नक्कीच आवडलं असेल स्वामींचं दर्शन. तर इथे आता आम्ही आलेलो आहोत मम्मीच्या मैत्रिणीकडे. त्यांनी गजानन महाराजांचे पूजन केलेलं आहे, तर त्याचंही दर्शन आम्ही खूप छान प्रकारे इथे घेतलं. तुम्ही पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून गजानन महाराजांचे दर्शन घ्या. तर आज या दत्त जयंतीच्या दिवशी आम्ही स्वामी समर्थांचे आणि गजानन महाराजांचे असे छान दर्शन घेतले. त्यामुळे आजचा दिवसही आमचा खूप छान गेला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून छान छान व्हिडिओ माझे या चॅनलवरती येणार आहेत तुम्हाला पाहण्यासाठी. तर इथे आता माझं, मम्मीचं आणि माझ्या आजीचं, आत्याचं आणि अमिषाचं सुद्धा दर्शन करून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद आणि भेटूया आता माझ्या पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा.